किती मोकळं वाटलं तुम्हाला आता?
पूर्ण मोकळं वाटतं सर, पूर्ण मोकळं वाटतं सर.
आता पण दुखतंय ना तुमचं तेवढं?
दुखतंय ना?
पण आता ही ट्रीटमेंट आपण केली ना की तुमचं किती त्रास कमी होतो तेवढं सांगा मला. हां, किती दिवसापासून त्रास आहे?
पाच दिवस झाले.
जाणवतंय काय?
हा, हलकं वाटतंय जरा.
पाय उडतोय का?
हा, उडतंय ना थोडं थोडं.
बघा जाणवतंय,
हम्म, थोडं उडतंय उडतंय पाय.
सहन होतंय ना?
हम्म.
तुम्ही पाय बघा आता पाय किती मोकळा झालाय.
हम्म, फ्री झाला.
किती बरं वाटतं तुम्हाला आता?
ऐंशी टक्के बरं वाटतं.
पाय मोकळा वाटतोय का?
पाय मोकळा वाटतो.
पण कमी वाटतंय का आता?
कमी हा, कमी वाटतं, कमी वाटतं.
किती कमी झालंय?
फारच नाही दुखलं नाही.
ठीक आहे, आता आता पूर्ण फ्री झालाय.
फ्री झालं.
चालून दाखवा वर.
एकशे एक टक्का. नाही हो.
या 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 इकडेच या.
हा, पुढे जाऊ. हम्म, हम्म, हम्म.
किती मोकळं वाटलं तुम्हाला आता?
पूर्ण मोकळं वाटतं सर. चालतं.
किती दिवसापासून त्रास होता?
आठ दिवस झाले.
आठ दिवसापासून होता.
आठ दिवस.
आता मोकळं वाट आपोआप नसतं बरं होत काही.
मी म्हटलं आपोआप बरोबर आहे. नाही नाही, बरोबर खरं आहे. नाही नाही, मला काय वाटलं दबली दबली शंभर टक्के.
ती तुमची नस दबलेली आहे कमरेमध्ये, त्याच्यामुळे ती नस ओढली जाते. पण आता ह्या उपचारानंतर किती मोकळं वाटलं?
पूर्ण बरोबर.